नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जेईच्या पर्सेंटाईलवर तुम्हाला सीईटी थ्रू ऍडमिशन मिळते का, म्हणजे सीईटीच्या कॅप राऊंड मध्ये तुमचं जेईच्या मार्क्सवर किंवा जेईच्या पर्सेंटाईलवर ऍडमिशन मिळते का. आता बऱ्याच मुलांचा असा प्रश्न आहे की दादा मला जेई मध्ये चांगले येत आहेत बट मला सीईटी मध्ये थोडे कमी मार्क्स येत आहेत, तर जेईच्या पर्सेंटाईलवर ऍडमिशन घेणं वर्थ it असेल का, तिकडे मला स्कॉलरशिपचे बेनिफिट्स मिळतील का, किंवा तिकडे माझे कास्टचं रिझर्वेशन मला मिळेल का, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता जेईचे जे ऍडमिशन्स असतात, म्हणजे जेई कोण देतं की पूर्ण ऑल इंडिया मधले मुलं, बट महाराष्ट्राच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी आपल्याला कुठलं एक्झाम द्यावं लागतं तर M H T C E T. तर M H T C E T ही महाराष्ट्रासाठी असते, तसं जेई ही ऑल इंडियासाठी असते. बट काही ओ एम एस कॅन्डिडेट सुद्धा असतात ज्यांना आपल्या महाराष्ट्राच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचे असते. तर ह्या ओ एम एस स्टुडंटला जर महाराष्ट्राच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचे असेल तर ते जेई बेस होत असतात. प्रत्येक कॉलेजमध्ये गव्हर्नमेंट सोडून गव्हर्नमेंट कॉलेजला जेईचा कोटा नसतो, म्हणजे पंधरा टक्के जे आपले प्रायव्हेट कॉलेजेस असतात त्या पंधरा तिथे पंधरा टक्के रिझर्वेशन असतं जेईच्या कॅन्डिडेटसाठी, म्हणजे ऑल इंडिया कोटासाठी. आता तुम्ही लास्ट इयरची जी कट ऑफ शीट जर बघत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ए आय असं लिहून येतं, तर तो ए आय म्हणजे ऑल इंडियाचा कट ऑफ असतो. आता काही मुलांना जेई मध्ये सत्याऐंशी पर्सेंटाईल अठ्ठ्याऐंशी पर्सेंटाईल असे आलेले असतात, बट सीईटी मध्ये त्यांना सिक्स्टी सिक्स्टी वन पर्सेंटाईल असे आलेले असतात. तर ह्या कंडिशन मध्ये तुमचं जेई थ्रू ऍडमिशन घेण्याचं वर्थ it बनतं, म्हणजे तुम्हाला जेई थ्रू कॉलेज चांगले भेटण्याचं तुम्हाला चान्सेस असतात. आता दादा तू तू बोललास की गव्हर्नमेंट कॉलेजला जेईचा कोटा नसतो, तर सीओईपी सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज आहे. आता सीओईपी जरी गव्हर्नमेंट कॉलेज असलं तरी ते लास्ट इयर तो युनिव्हर्सिटी झाली आहे, तर युनिव्हर्सिटी ही सेंट्रलची असते आणि गव्हर्नमेंट कॉलेज हे महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडर येतात आणि युनिव्हर्सिटी हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर, त्यामुळेच सीओईपी ही जेई बेस्ड कॅन्डिडेट ऍक्सेप्ट करत आहे. तर मी तुम्हाला अगोदर सांगितलं की जेईचा पर्सेंटाईलचे बेनिफिट आपल्याला केव्हा होतात, ज्या वेळेस आपल्याला सीईटी मध्ये कमी पर्सेंटाईल आलेले असतात आणि जेई मध्ये जास्त. आता तुम्ही म्हणशाल असं का दादा मला जेईला पंच्याहत्तर आले आणि सीईटी सत्तर बहात्तर येत आहेत, म्हणजे ज्यावेळेस रिझल्ट डिक्लेअर होईल त्यावेळेस मला सत्तर बहात्तर येत आहे, तर त्यावेळेस मला जेईचा बेनिफिट होणार आहे का, तर नाही, त्यावेळेस तुम्हाला जेईचा बेनिफिट होणार नाही, कारण जेईचे जे सीट्स रिझर्व असतात ते फक्त पंधरा टक्के असतात आणि त्या ठिकाणी पण ओ एम एस कॅन्डिडेट महाराष्ट्रातले ज्या मुलांना सीईटी मध्ये कमी आणि जेई मध्ये जास्त आले असे कॅन्डिडेट्स फॉर्म भरतात. मग त्यावेळेस ह्या दोन तीन पर्सेंटाईलचा फरक पडत नाही, कारण सीईटी थ्रू आपले eighty five percent college accept करत असतात, त्यामुळे तुम्हाला सीईटी थ्रू चांगलं कॉलेज भेटण्याचे चान्सेस असतात. पण जेई थ्रू जर जास्त पर्सेंटाईलचा गॅप असेल तर त्यावेळेस ते वर्थ it बनतं, त्यावेळेस जेईचे पर्सेंटाईल आपल्याला बेनिफिशियल बनतात. आता आपण बघूया जेईच्या पर्सेंटाईलनी जर तुमचं कॉलेज अलॉट झालं तर त्यावेळेस तुम्हाला Scholarship भेटते का, तर हो, Scholarship भेटते. जरी जेई मध्ये तुम्हाला ऑल इंडिया कोट्याच्या अंतर्गत कॅटेगरीचे जे रिझर्वेशन असतं ते जरी भेटत नसलं, म्हणजे ऑल कॅटेगरी सेम असतात, ओपन कॅटेगरीच्या बेस तुमचे जेई थ्रू ऍडमिशन होत असतात, त्यामुळे तुम्हाला Scholarship भेटते.
बट रिझर्वेशन जे असतं ते भेटत नाही. ओपन म्हणजे ओपनचे जे कट ऑफ असतो त्या पूर्ण कॅटेगरीच्या मुलांना ओपनच्या कट ऑफ नुसारच तिथं तुम्हाला ऍडमिशन भेटत असतं आणि त्यामुळे जो कट ऑफ असतो तो हा फक्त ओपनच्या बेसवर असतो. जेई थ्रू तुम्हाला Scholarship भेटेल, कास्ट बेनिफिट हे तुम्हाला Scholarshipच्या वेळेस भेटेल, ते तुम्हाला ऍडमिशनच्या वेळेस मिळत नसतात. हा एक जेई थ्रूचा एक ड्रॉबॅक आहे. आणि दुसरी गोष्ट, पंधरा टक्के सीट रिझर्व्ह असल्या कारणाने बऱ्याचशा कॉलेजचा कट ऑफ हा हाय जात असतो. म्हणजे टियर थ्री कॉलेजचा कट ऑफ सुद्धा त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पर्सेंटाईल मागच्या वर्षीला गेलाय, त्यामुळे ह्या वर्षीला तो शहाऐंशी सत्याऐंशी पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. पंधरा टक्के कोटा असल्या कारणाने जेईचा कट ऑफ हाय जातो, त्यामुळे जर तुमचे दोन ते तीन पर्सेंटाईलचा जर गॅप असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची M H T C E T चे मार्क्स हे बेनिफिशियल ठरणार आहे. जास्त गॅप असल्यावर तुमचे जेईचे मार्क्स बेनिफिशियल ठरणार आहे. तर दादा, मला जेईच्या बेसिसवर जर ऍडमिशन घ्यायचे असेल तर मला वेगळा फॉर्म भरावा लागेल का? तर नाही, तर तुम्हाला वेगळा फॉर्म भरावा लागत नाही. त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही कॅप राऊंडचे रजिस्ट्रेशन करता तिथं एक ऑप्शन असतं, have you appeared for J E E, तर त्या ठिकाणी आपल्याला यस करावं लागतं आणि ते यस केल्यानंतर आपल्याला जेईचे आपले पर्सेंटाईल तिथं इनपुट करावं लागतं. आणि त्यावेळेस त्या सीईटी सेलचं अल्गोरिदम असं काम करतं की जर समजा तुमचा तेरावा प्रेफरन्स जर फॉर एक्झाम्पल तुम्ही दिलाय तर ते एम एच टी सीईटीचा अगोदर चेक करतं. एम एच टी सीईटीच्या बेसिसवर तुम्हाला भेटतंय का? तर नाही, नसेल भेटत तर ते जेईच्या थ्रूवर जातं. म्हणजे जेई थ्रू तुम्हाला भेटतंय का? जर ते भेटत असेल तर ते तेरावा जो प्रेफरन्स आहे फॉर एक्झाम्पल तो तुमचा जेई थ्रू बेस अलॉट होतो आणि त्या ठिकाणी तुमचं ए आय असं म्हणजे अलॉटमेंट सीट टाईप जी असते ती ए आय लिहून येते. त्यावेळेस तुम्हाला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे Scholarshipचे बेनिफिट भेटतात, बट कास्टचं जे असतं ते ओपनच्या कट ऑफनुसार तुम्हाला भेटत असतं. आता तुम्हाला जर प्रत्येक गोष्टीचा गायडन्स सीओईपी व व्हीजेटीआयच्या स्टुडंटच्या अंडर पाहिजे असेल तर आमची पर्सनल काउन्सिलिंग आहे. या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. ते तुम्हाला आमचं ऍप गुगल प्ले स्टोअरला ऍप आहे VJTIIAN TALKS, ते ऍप तुम्ही डाउनलोड करून तिकडून आमच्या काउन्सिलिंगमध्ये एनरोल करू शकतात. एनरोल झाल्यानंतर तुम्हाला वेगळ्या ग्रुपमध्ये ऍड करण्यात येईल व एक सेपरेट नंबर तुमचा वन टू वन काउन्सिलिंगसाठी देण्यात येईल, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक ब्रांचचा गायडन्स, ब्रांच सिलेक्शन हेल्प, जे पण तुमचे काही पर्सनल डाऊट असतात, व्हेरिफिकेशन कधी आहे, काय डॉक्युमेंट गायडन्स, हे सर्व तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं जर तुम्हाला पर्सनल काउन्सिलिंग पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या युट्यूबच्या होम पेजला दिलेल्या ऍपच्या लिंकवरून किंवा या नंबरला जर तुम्ही मेसेज केला तर मग आमची टीम तुम्हाला लवकरात लवकर रिप्लाय देईल. Thank you.